नमस्कार पोरांनो, पोलीस भरती 2024च्या माध्यमातून म्हणजे अतिसंभाव्य जे काही महाराष्ट्राचे समाज सुधारक आहेत ते आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर ते समाज सुधारक तुम्हाला पाठच करून ठेवायचे नाही, जेवढे काही प्रश्न याच्यावरच विचारले जाते आणि हे संपूर्ण जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते तुम्ही आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवा, कारण जेणेकरून तुम्हाला माझ्या तोंडून ऐकल्यावर चांगल्या प्रकारे समजेल आणि चांगला अभ्यास तुमचा होईल याची मी ग्वाही देतो आणि चांगल्या प्रकारे तुम्ही आपल्या मध्ये लिहून ठेवा. तर पहिला महासुधारक आपण या ठिकाणी पाहूया राजर्षी शाहू महाराज. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल कोल्हापूर या ठिकाणी झाला. मित्रांनो, शॉर्ट मध्ये माहिती आपण तुमच्यासाठी घेणार आहोत, शॉर्ट मध्ये माहिती आपण तुमच्यासाठी घेणार आहोत आणि ते तुम्हाला विचारले जाते ते माहिती तुम्ही नक्की बघा, ठीक आहे. तर राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल कोल्हापूर या ठिकाणी झाला. 26 जून हा काय दिवस आहे महाराष्ट्रामध्ये, तर सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो, हाही लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. 26 जून महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो, हाही तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर त्यांचा मूळ नाव काय होतं, यशवंतराव जयसिंगराव घाटगे. यशवंतराव जयसिंगराव घाटगे असं त्यांचा राजर्षी शाहू महाराजांचं काय नाव होता, मूळ नाव होता. आणि राजर्षी शाहू महाराज हे काय होते, कोल्हापूर संस्थानाचे दत्तक राजे होते, दत्तक घेतले होते, लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर त्यांना पदवी, आता अनेक पदव्या राजर्षी शाहू महाराज यांना देण्यात आलेल्या होत्या. तर पहिलीच राजर्षी हे जे काही पदवी होती ती कोणी दिली होती, क्षत्रिय कुर्मी समाजाच्या अधिवेशनाचे जेव्हा राजर्षी शाहू महाराज अध्यक्ष होते तर त्या ठिकाणी कुर्मी समाज, कोणता समाज, कुर्मी समाजाने राजर्षी ही पदवी महाराजांना दिली होती, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आरक्षणाचे जनक असे यांना म्हटले जाते. का म्हटले जाते, कारण आपल्या संस्थानातील प्रजेसाठी अस्पृश्य जातीतील काही लोक समाज होता, तो अस्पृश्य समाज, त्या समाजाला राजर्षी शाहू महाराजांनी 50% आरक्षण दिलं होतं. शिक्षणामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये, नोकऱ्यांमध्ये, कोणत्याही ठिकाणी कुठेही कोणतीही जातपात न मानता 50% आरक्षण देऊन दिलं होतं. त्यानंतर लोककल्याणकारी राजा, खरोखरच लोककल्याणकारी राजा छत्रपती शाहू महाराज होते, कारण लोकांच्या कल्याणासाठी त्यांनी नेहमी कार्य केले आहे. असे कित्येक बोर्डिंग स्कूल खुलले, असे कित्येक शाळा खुलल्या, असे कित्येक कॉलेज खोलले कोणी, राजर्षी शाहू महाराजांनी. सर्वांना मदत सुद्धा केली. असे कित्येक वर्तमानपत्रांना समाज घडवून येण्यासाठी ते वर्तमानपत्र काम करत होते, त्यांना सुद्धा त्यांनी आर्थिक मदत राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या आपल्या परीने केलेली आहे. तर लोककल्याणकारी राजा सुद्धा राजर्षी शाहू महाराजांना म्हणत असतात. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे जे आपल्याला परीक्षेमध्ये जास्तीत प्रमाणात विचारला जातो तो आहे कार्य. कार्य राजर्षी शाहू महाराजांचे तर पहिले 1899 चा वेदोक्त प्रकरण हा पोलीस भरतीला आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात विचारला जातो. तर 1899 ला वेदोक्त प्रकरण हा झालेला आहे. त्यानंतर 1902 साली मागासवर्गीयांना 50% आरक्षणाची सवलत राजर्षी शाहू महाराजांनी दिली होती. तर त्यांच्या संस्थानातील जे काही मागासवर्गीय होते त्यांना 50% आरक्षण 1902 मध्ये राजर्षी शाहू महाराजांनी अंमलात आणले होते. त्यानंतर 1908 रोजी मिस क्लार्क वसतिगृहाची स्थापना केली. आता हाही सुद्धा प्रश्न विचारलेला आहे की मिस क्लार्क वसतिगृहाची स्थापना कोणी केली, पोलीस भरतीला हा प्रश्न विचारलाय, तर कोणी केली आहे, राजर्षी शाहू महाराजांनी. केव्हा केली आहे, 1908 रोजी मिस क्लार्क वसतिगृह अस्पृश्य जातीतील लोकांसाठी मिस क्लार्क वसतिगृह सुरू केला होता. त्यानंतर 1918 साली महारवतने खालसा केली. शाहू महाराजांनी 1918 साली महारवतने खालसा केली. त्यानंतर 1919 ला स्त्री अत्याचार घटस्फोट कायदा संमत आला.
ठीक आहे, 1919 ला स्त्री अत्याचारवर घटस्फोट कायदा त्यांनी महाराजांनी संमत केला. त्यानंतर 1920 ला डॉक्टर आंबेडकरांच्या मूकनायक वृत्तपत्राला मदत केली. हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे की शाहू महाराजांच्या जेव्हा आपण समाजसुधारक हा टॉपिक घेऊन वाचतो तर हा प्रश्न तुम्ही नोट करायचा आहे आणि हा प्रश्न तुम्ही लिहून ठेवा. 100% पोलीस भरतीला येते आणि आलेला आहे. एवढे काही प्रश्नपत्रिका आहेत त्या तुम्ही सर्च करून घ्या, पाहून घ्यावे. ठीक आहे, तर डॉक्टर आंबेडकरांच्या मूकनायक वृत्तपत्र याला मदत केली होती कोणी? राजर्षी शाहू महाराजांनी. लक्षात ठेवा, मी पुन्हा पुन्हा सांगत आहे, हे प्रश्न विचारलेले आहे. त्यानंतर जैन दिगंबर वसतिगृह, व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग, मग तलाठी स्कूल, पाटील स्कूल अशा अनेक शाळांची आणि अशा अनेक बोर्डिंग स्कूलची वसतिगृहाची स्थापना राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या कारकिर्दीमध्ये केली होती. अशाच महामानवाचा मृत्यू 6 मे 1922 रोजी पन्हाळा लॉज मुंबई या ठिकाणी झाला. ठीक आहे, तर छत्रपती शाहू महाराजांचा अभ्यास करताना एवढे काही महत्वाचे पॉइंट्स आहेत ते आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारले जाते. एक एक प्रश्न म्हणजे एका प्रश्नावर आपले वन लाईनर प्रश्न असतात पोलीस भरतीसाठी, तर ते प्रश्न तुम्हाला पाठ करून ठेवायचे आहेत. हे प्रश्न शाहू महाराजांवर तुम्ही पाठ करून ठेवा. दृष्टिकोनातून महत्वाचे समाज सुधारक आहेत महर्षी धोंडो केशव कर्वे, आपण त्याच्याबद्दलही पाहून घेऊया. तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा जन्म 18 एप्रिल 1858 रोजी जन्मगाव शेरवली रत्नागिरी या ठिकाणी झालेला आहे. लक्षात ठेवायचे आहे. यांचं टोपण नाव अण्णा या नावाने ओळखले जातात. अण्णा साहेब किंवा अण्णा या नावाने महर्षी धोंडो केशव कर्वे यांना ओळखले जाते. हे त्यांचं टोपण नाव आहे. त्यांचं आत्मचरित्र हे पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात विचारलेलं आहे. त्यांचं आत्मचरित्र कोणतं आहे? आत्मवृत्त, म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला लुकिंग बॅक म्हणतात समजावे. ठीक आहे, तर आत्मवृत्त आणि लुकिंग बॅक हे एकच आहे, लक्षात आलं. त्यानंतर त्यांचे कार्य खूप महत्वाचे आहे, ते आपण बघणार आहोत. तर 31 डिसेंबर 1893 रोजी विधवा विवाहोत्तेजक मंडळाची त्यांनी स्थापना केली. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केली आहे. हा प्रश्न सुद्धा महत्वाचा आहे. त्यानंतर 1896 रोजी अनाथ बालिकाश्रम या संस्थेची महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्थापना केली आहे. कोणती? अनाथ बालिकाश्रम कोणी स्थापन केली? तर महर्षी धोंडो केशव कर्वे. लक्षातच ठेवायचे, रटून ठेवावे, विसरला नाही पाहिजे. ठीक आहे, तर अनाथ बालिकाश्रम हे त्यांनी स्थापन केले आहे. त्यानंतर 1898 ला महिलाश्रम, विधवा महिलांसाठी महिलाश्रम या संस्थेची त्यांनी स्थापना केलेली आहे. हे त्यांचं महत्वाचं कार्य. त्यानंतर आपण वळूया 1907 कडे. 1907 या शतकामध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी हिंगणे येथे स्त्री शिक्षण संस्था सुरू केली. कोणती? स्त्री शिक्षण संस्था यांनी सुरू केली. त्याच्यानंतर 1910 ला निष्काम कर्ममठाची स्थापना सुद्धा केलेली आहे. महर्षी धोंडो केशव कर्वेवर हा प्रश्न खूप वेळा विचारला जातो की निष्काम कर्ममठाची स्थापना कोणी केली आहे? तर कोणी केली आहे? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी निष्काम कर्ममठाची स्थापना केली आहे. लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 20 जून 1916 ला महिला विद्यापीठाची स्थापना केली आहे. हा खूप महत्वाचा पॉइंट आहे की भारतातील पहिले महिला विद्यापीठ कोणी सुरू केले आहे?
महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुरू केली आहे. हा प्रश्न महत्वाचा आहे. केव्हा? 20 जून 1916 ला महिला विद्यापीठाची स्थापना महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केली आहे. त्याचंच नामांतरण 1920 ला करण्यात आलं. का? कारण श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी यांच्या मुलाने या संस्थेला, या विद्यापीठाला 15 लाखाची आर्थिक मदत केली होती, तर त्यांच्या आईचं नाव त्या ठिकाणी देण्यात आले आहे. तर त्याला SNDT म्हणून ओळखलं जातं किंवा श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी हे नाव देण्यात आलं. कोणते? भारतातील पहिले महिला विद्यापीठ 1916 ला जे स्थापन झाले होते त्याला SNDT असं नाव देण्यात आलेलं आहे. हे नामांतरण लक्षात ठेवायचं आहे. तसे पुरस्कार, आता महर्षी कर्वेंना पुरस्कारही खूप दिलेले आहेत. कोणते? तर 1955 ला पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित केलं होतं. त्यानंतर 1958 ला भारतरत्न मिळवणारे ते पहिले महाराष्ट्रीयन होते. तर महाराष्ट्रातला पहिला भारतरत्न जर कोणाला मिळाला आहे तर कोणाला मिळालेला आहे? महर्षी धोंडो केशव कर्वे यांना मिळालेला आहे. लक्षात ठेवायचं आहे असं. त्यानंतर महर्षी ही पदवी कोणी दिली होती हा सुद्धा प्रश्न विचारू शकते. तर महर्षी ही पदवी त्यांना जनतेने दिली होती, लोकांनी दिली होती. महर्षी पदवी लोकांनी दिली होती. त्यानंतर त्यांचा मृत्यू 9 नोव्हेंबर 1962 ला हिंगणे पुणे येथे झाला होता. 9 नोव्हेंबर 1962 ला हिंगणे पुणे या ठिकाणी झाला होता. आणि सर्वाधिक जास्त काळ जिवंत असणारे समाजसुधारक म्हणून महर्षी कर्वे यांचा नामोल्लेख केला जातो. तर 104 वर्ष ते जिवंत समाजसुधारक आपण पाहणार आहोत गोपाळ गणेश आगरकर. तर मित्रांनो लक्षात घ्या, गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म केव्हा झाला? 14 जुलै 1856 रोजी जन्मगाव टेंभू सातारा या ठिकाणी झाला. केव्हा झाला? 1856 रोजी 14 जुलै टेंभू सातारा, जिल्हा सातारा होता आणि तालुका कराड होता. हे सुद्धा समाजसुधारक अति महत्वाचे आहेत. पोलीस भरतीमध्ये यांच्यावरही जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात, तर लक्षात ठेवावे. काय ठेवायचे आहे? जन्मगाव कोणता आहे? टेंभू सातारा, तालुका कराड. लक्षात ठेवायचे आहे. प्रभाव, आता प्रभाव जोपर्यंत माणसाच्या मनात तळमळ राहते तर आपल्याला माहित आहे की कोणाचा प्रभाव पडते, है की नाही? कोणाला कोणाचा प्रभाव पडते, कोणाला कोणाचा प्रभाव त्यांच्यावर राहते, कोणत्या पुस्तकाचा राहते, कोणत्या याचा राहते, कोणत्या माणसाचा राहते, कोणाचाही राहू शकते प्रभाव राहते. म्हणजे कोणती तरी क्रांती घडवून आणण्यासाठी तो प्रभाव महत्वाचा आहे. तोच प्रभाव असाच गोपाळ गणेश आगरकर या सुधारकावर होता. प्रभाव कोणाचा होता? John Stuart Mill, John Stuart Mill आणि हॅबर्ट सेन्नर्स यांचा होता. यांच्या पुस्तकाचा होता. कोणाचा? जॉन स्टुअर्ट मिल आणि हॅबर्ट सेन्नर यांच्या पुस्तकाचा प्रभाव गोपाळ गणेश आगरकर यांच्यावर होता. लक्षात ठेवायचे. त्यानंतर यांचं आत्मचरित्र सुद्धा विचारलं जाऊ शकतं, आत्मचरित्र सुद्धा विचारलं जाऊ शकते. तर हे तुम्हाला पाहायचं आहे. कोणतं? फुटके नशीब. गोपाळ गणेश आगरकर यांचं आत्मचरित्र कोणतं आहे? फुटके नशीब, लक्षात ठेवा. त्यानंतर कार्य बघा. आता कार्य खूप महत्वाचे आहे. या कार्यावर आपल्याला एक ना एक प्रश्न विचारते. फक्त काय आपल्याला तो जो आहे महत्वाचा पॉईंट त्याला पाठ करून ठेवायचा आहे, त्याला पाहून ठेवायचा आहे, आपल्या डोळ्याकडून जाऊ द्या. तर कार्य बघा, 1880 रोजी न्यू इंडिया इंग्लिश स्कूलची स्थापनेमध्ये सहभाग होता.
म्हणजे नाही, 1880 मध्ये न्यू इंग्लिश स्कूल ची स्थापना झाली पुणे येथे, त्या स्थापनेमध्ये यांचा सहभाग होता. त्यानंतर 1881 ला केसरीचे संपादक बनले. 1881 ला केसरी व मराठा हे वृत्तपत्र जेव्हा लोकमान्य टिळकांचे निघले होते त्यावेळी हे पहिले केसरीचे संपादक होते. कोण होते? पहिले केसरीचे संपादक कोण होते? गोपाळ गणेश आगरकर. लक्षात ठेवावे. त्यानंतर 1882 ला डोंगरीच्या तुरुंगातील 101 दिवस हा ग्रंथ लिहिला. डोंगरीच्या तुरुंगातील 101 दिवस हा ग्रंथ लिहिला. काहून? कारण बर्वे प्रकरणामध्ये तो झाला होता, त्यानुसार त्यांना अटक झाली होती. 400 दिवसात तो 101 दिवस हा ग्रंथ त्यांनी लिहून काढला. केव्हा? 1882 ला. लक्षात ठेवा. त्यानंतर 1884 ला डेक्कन सोसायटीच्या स्थापनेमध्ये यांचा सहभाग होता, है की नाही? डेक्कन सोसायटीच्या स्थापनेमध्ये यांचा सहभाग होता, लक्षात ठेवावे, खूप महत्वाचं आहे. त्यानंतर 1885 ला फर्ग्युसन कॉलेजची स्थापना झाली. कशाची? फर्ग्युसन कॉलेजची स्थापना झाली, त्याच्यामध्ये सुद्धा यांचा सहभाग होता 1885 ला. त्यानंतर वृत्तपत्र, वृत्तपत्र हे खूप महत्वाचे आहे यांचं. केव्हा काढलं? 1888 ला यांनी हे वृत्तपत्र काढलं. कोणतं? सुधारक. कोणतं काढलं? सुधारक. त्या सुधारकाचा ब्रीद वाक्य होता, इष्ट असेल ते बोलणार, साध्य असेल ते करणार. इष्ट असेल ते बोलणार, साध्य असेल ते करणार, असं सुधारक या वृत्तपत्राचं ब्रीद वाक्य होतं. कोणाचं होतं सुधारक? गोपाळ गणेश आगरकर. लक्षात ठेवावे, परीक्षेमध्ये विचारलं जाते. त्यानंतर जिवंतपणी स्वतःची प्रेत यात्रा पाहणारे समाजसुधारक होते, की नाही? जिवंतपणी स्वतःची प्रेत यात्रा पाहणारे हे समाजसुधारक होते. जिवंतपणी स्वतःची प्रेत यात्रा पाहणारे, हा सुद्धा प्रश्न कित्येक वेळा तरी बक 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 तेच ते तेच ते प्रश्न विचारलेला आहे, तुम्ही पाठ करून ठेवा. जिवंतपणी स्वतःची प्रेत यात्रा पाहणारे समाजसुधारक कोण होते? गोपाळ गणेश आगरकर होते, लक्षात ठेवा. त्यानंतर विवेकवादाचा महाराष्ट्रातील आद्य प्रणेता, विवेकवादाचा महाराष्ट्रातील आद्य प्रणेता हा सुद्धा त्यांचा एक उद्गार आहे, म्हणजे त्यांना शब्द गौरव केलेला आहे. तर समाजसुधारक गोपाळ गणेश आगरकर यांच्याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. आणि महादेव गोविंद रानडे म्हणजे न्यायमूर्ती रानडे असे आपण त्यांना ओळखतो. तर लक्षात ठेवा, त्यांचा जन्म झाला 18 जानेवारी 1842 रोजी. जन्मगाव त्यांचं निफाड नाशिक या ठिकाणी आहे. हा प्रश्न आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात विचारला जातो, लक्षात द्या, हा प्रश्न जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला विचारला जातो. तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचा जन्म 18 जानेवारी 1842 रोजी, जन्मगाव आहे निफाड नाशिक. निफाड नाशिक हे कोणाचं जन्मगाव आहे? तर न्यायमूर्ती रानडे यांचं जन्मगाव लक्षात ठेवायचं. त्यांचं कार्याकडे आता वळूया. कार्य 1871 ला त्यांनी भारतीय अर्थशास्त्रावर निबंध लिहिला. त्याच्यावर भारतीय अर्थशास्त्रावर निबंध लिहिला. भारतातील पहिले अर्थतज्ञ म्हणूनही ते ओळखले जाते. त्यांनी पहिला भारतीय अर्थशास्त्रावर निबंध लिहिला आणि भारतातील पहिले अर्थतज्ञ म्हणूनही त्यांना ओळखले जाते. भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया घालणारे व स्वदेशीचा पुरस्कार करणारे समाजसुधारक म्हणूनही त्यांना ओळखले जाते. काय ओळखले जाते? भारतीय अर्थशास्त्राचा पाया घालणारे व स्वदेशीचा पुरस्कार करणारे असे समाजसुधारक म्हणून कोणाला ओळखले जाते? न्यायमूर्ती रानडे. लक्षात ठेवा रे, प्रश्न महत्वाचा आहे. त्यानंतर 1896 ला डेक्कन सभा स्थापन केली, नाही का? 1896 ला डेक्कन सभा स्थापन केली. डेक्कन सभेची स्थापना कोणी केली? तर न्यायमूर्ती रानडे यांनी केली. टकमक टकमक पा इकडं, अबे हे महत्वाचं आहे. तर डेक्कन सभेची स्थापना कोणी केली? 1896 ला न्यायमूर्ती रानडे यांनी केली आहे. त्यानंतर लेखन संपदा, लेखन संपदा. आता मराठी ग्रंथोत्तेजक मंडळीची स्थापना केली. मराठ्याचा इतिहास वगैरे सर्व जे काही आपल्याला सांगता येईल तशा मराठी ग्रंथोत्तेजक मंडळीची स्थापना त्यांनी केली. त्यानंतर मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ कोणी लिहिला? तर मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ कोणी लिहिला? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. कोणी लिहिला रे? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ लिहिला आहे. त्यालाच काय म्हणते इंग्लिशमध्ये? Rise of the Maratha power. काय म्हणते? Rise of the Maratha power असे म्हणते. जसं मराठ्यांचा इतिहास ग्रँट डफ यांनी लिहिला होता, त्याच्यावरूनच काही चुका विधान बरोबर करून मराठी सत्तेचा उदय हा लिहिण्यात आलेला आहे. तो तेवढा विषय नाही, पण हा महत्वाचा मुद्दा आहे. मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ कोणी लिहिला? तर न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिलाय. हा प्रश्न पाठच करून टाका. त्यानंतर मत पहा, वाढती लोकसंख्या हे दारिद्र्याचे खरे कारण ठरेल म्हणते. पहा, म्हणजे त्यावेळेस त्या माणसाने, त्या थोर समाज सुधारकाने खूप चांगलं विधान दिलं होतं, म्हणून आज आपली बेरोजगारी वाढली, म्हणून आपण आज घरी बसून आहोत, नाही का? वाढती लोकसंख्या, बेरोजगारीचे कारण काय? वाढती लोकसंख्या, नाही का? असाही तो मुद्दा आहे, तो जाऊ द्या, तो वेगळा मुद्दा आहे. पण वाढती लोकसंख्या हे दारिद्र्याचे खरे कारण ठरेल भविष्यात, म्हणजे त्यांनी ते विधान केलं होतं, असं आपलं मत मांडलं होतं किंवा त्यावेळी. त्यानंतर त्यांचे शिष्य गोपाळ कृष्ण गोखले, जे गोपाळ कृष्ण गोखले ते महात्मा गांधीचे राजकीय गुरु आहेत. ते कोणाला गुरु मानायचे? न्यायमूर्ती रानडे, म्हणजेच महादेव गोविंद रानडे यांना गोपाळ कृष्ण गोखले हे गुरु मानायचे. त्यानंतर जे महत्वाचे समाजसुधारक आहेत बाळशास्त्री जांभेकर. तर बाळशास्त्री जांभेकर यांच्याबद्दल आपण जाणून घेऊ. बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म 6 जानेवारी 1812 रोजी झाला. बाळशास्त्री जांभेकर यांच्या 6 जानेवारी हा जो काही जन्मदिवस आहे, हा जन्मदिवस का म्हणून साजरा केला जातो महाराष्ट्रात? तर पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. हा एक महत्वाचा पॉईंट आहे, हा पोलीस भरतीला विचारलेला प्रश्न आहे आणि विचारलाच जातो, हा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. पत्रकार दिन 6 जानेवारी हा दिन जो आहे पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर मराठी पत्रकारितेचे जनक म्हणून बाळशास्त्री जांभेकर यांना ओळखतात. काय ओळखतात? मराठी पत्रकारितेचे जनक. त्यानंतर अजून मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक म्हणून ओळखतात. काय ओळखतात? मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक म्हणून बाळशास्त्री जांभेकर यांना ओळखतात. काऊन? कारण 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण हे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी काढले होते. कोणी काढले होते? बाळशास्त्री जांभेकर यांनी. काऊन म्हणतात त्यांना मराठी सृष्टी वृत्तपत्र सृष्टीचे जनक, मराठी पत्रकारितेचे जनक का बरं म्हणतात? कारण 6 जानेवारी 1832 ला दर्पण नावाचा मराठी भाषेतील पहिला वृत्तपत्र हा साप्ताहिक त्यांनी काढला होता. त्यानंतर कालांतराने 8 वर्षांनी 1840 ला दिग्दर्शन नावाचे पहिले मराठी मासिक काढले होते, नाही का? दिग्दर्शन नावाचे पहिले मराठीतील मासिक बाळशास्त्री जांभेकर यांनी काढले होते. त्यानंतर अजून माहिती बघा त्यांची ग्रंथसंपदा, जे विचारले जाते, जे ॲक्युरेट पोलीस भरतीला जो कामाचा आहे अभ्यास तो तुम्हाला विचारला जाते, तोच आपण घेतला आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर ग्रंथसंपदा, ग्रंथसंपदा बघा शून्य लब्धी, काय वाचा आहे? शून्य लब्धी हा मराठी भाषेतील पहिले पुस्तक बाळशास्त्री जांभेकर यांनी लिहिले. कोणी लिहिले? बाळशास्त्री जांभेकर यांनी लिहिले, लक्षात ठेवा. शून्य लब्धी हे पुस्तक, बरोबर.
त्याच्यानंतर अजून त्यांचे आणखी काही ग्रंथ आहेत, ते म्हणजे नीतिकथा, बाल व्याकरण, सार संग्रह, हिंदुस्थानाचा इतिहास, हिंदुस्थानातील इंग्रजांचा इतिहास या प्रकारचे असे ग्रंथ त्यांचे महत्वाचे आहेत. हे ग्रंथ केव्हाही विचारू शकतात, तर तुम्हाला पाठच करून ठेवायचं आहे. तर बाळशास्त्री जांभेकर यांची ओव्हरऑल पोलीस भरतीसाठी विचारली जाणारी संपूर्ण माहिती आपण पाहिली आहे. समाजसुधारक आहेत आपल्यासाठी महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. आता महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्यावर जेवढे काही प्रश्न विचारलेले आहेत ते तुम्हाला पाठच करून घ्यायचे आहेत. तर पहिला प्रश्न याच्यावर असाच बनते, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या आत्मचरित्र कोणता? यांचा आत्मचरित्र कोणता आहे? माझ्या आठवणी व अनुभव हा यांचा आत्मचरित्र आहे. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचं आत्मचरित्र काय? माझ्या आठवणी व अनुभव. त्यानंतर 1933 साली भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा त्यांनी मांडलेला होता. भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा त्यांनी मांडलेला होता. जेवढं जेवढं आपल्याला माहिती पडते तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी अस्पृश्यता निवारण पद्धतीसाठी, निवारण त्या समाजासाठी यांनी खूप मोलाचे कार्य केलेले आपल्याला दिसून येते. त्यानंतर 1906 साली डिप्रेस क्लास मिशन याची स्थापना केली आणि हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारला जाते. हा प्रश्न पोलीस भरतीला विचारला जाईल. तुम्ही वन लाईन मध्ये आताही चेक करून घ्या. 2010 पासूनची जे काही भरती असेल 2024 पर्यंत हा विचारलाच जाईल आणि विचारलाच जातो. कोणता? डिप्रेस क्लास मिशन याची स्थापना कोणी केली? तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी केलेली आहे. एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 1920 साली अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद त्यांनी स्थापन केली. कुठे स्थापन केली? तर नागपूर या ठिकाणी. त्याचे अध्यक्ष कोणाला बनवले? महात्मा गांधी यांना बनवले होते. कोणती परिषद स्थापन केली? अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद ही त्यांनी नागपूर या ठिकाणी स्थापन केली होती. याप्रमाणे आपण महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांना